महाविकास आघाडी एकत्रितपणे इचलकरंजी महापालिका निवडणूक लढवणार, बैठकीत निर्णय. आगामी इचलकरंजी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीने सर्व ६५ जागांवर एकसंघपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी पार पडलेल्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला. यावेळी आघाडीतील प्रमुख पदाधिकारी आणि संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीनंतर महाविकास आघाडीचे नेते बावस्कर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, शहरातील प्रशासन सध्या सत्ताधाऱ्यांच्या प्रभावाखाली असून प्रशासनाचा कारभार मनमानी पद्धतीने सुरू आहे. लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्यामुळे प्रशासन नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे. पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून 8-8 दिवस पाणीपुरवठा खंडित राहतो. भटक्या कुत्र्यांचा त्रास वाढल्यामुळे नागरिक असुरक्षिततेची भावना व्यक्त करत आहेत. तसेच रस्ते, स्वच्छता अशा अनेक प्रश्नामुळे जनतेत नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीप्रमाणेच समविचारी पक्ष व संघटनांना एकत्र घेऊन महापालिकेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना मजबूत पर्याय देण्याचे ठरवले आहे. प्रभागनिहाय उमेदवारांची निवड योग्य पद्धतीने करण्यासाठी आघाडीने 6 प्रमुखांची समिती स्थापन केली आहे. या समितीत सयाजी चव्हाण, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, उदयसिंह पाटील, सदा मलाबादे आणि हेमंत वनकुंद्रे यांचा समावेश आहे. याशिवाय कायदेशीर बाबी हाताळण्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात आली असून त्यात प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे आणि उदयसिंह पाटील हे 3 सदस्य आहेत. बैठकीला माजी आमदार राजू आवळे, सागर चाळके, मदन कारंडे, राहुल खंजिरे, मंगेश कांबुरे, बाबासाहेब कोतवाल आणि मलकारी लवटे आदी मान्यवर उपस्थित होते. MS51 news करिता मुबारक शेख.